तारदाळ बाळासाहेब ठाकरे नगर ग्रामपंचायतीत प्रजासत्ताक दिन उत्साहात.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील बाळासाहेब ठाकरे नगर व ग्रामपंचायत येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
तारदाळमधील बाळासाहेब ठाकरे येथील अंगणवाडी क्रमांक 210 मध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इंडियन नेव्हीमध्ये कॅप्टनपदी कार्यरत असणारे प्रथमेश शिंदे यांच्या हस्ते ध्वजपूजन तसेच तारदाळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच मृत्युंजय पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सदर कार्यक्रम प्रसंगी पोलीस पाटील संतोष लोहार, प्रगतशील शेतकरी सावंता चौगुले, उत्तम पोवार, प्रशांत कोळी, विशाल पोवार, सचिन भोसले, पत्रकार दिलीप खोत, बसगोंडा कडेमणी, प्रमोद जाधव, विशाल सुतार, बाळासो पोवार, विकास पांडव, अंगणवाडी शिक्षिका सारिका नाईक, वैशाली चौगुले यांच्यासह भागातील नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान तारदाळ ग्रामपंचायत प्रांगणात शिवाजी टाकळे यांच्या हस्ते ध्वजपूजन, उपसरपंच मृत्युंजय पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सरपंच पल्लवी पोवार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, सदस्या कुमार व कन्या विद्या मंदिरचे विद्यार्थी, अंगणवाडीचे विद्यार्थी तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.